बेसनाचे मस्त रवाळ आणि दाणेदार लाडू कसे बनवतात ते बघतोय आणि घरात जे बेसन उपलब्ध असतं ना त्यामध्येच, आणि यामध्ये ना बुरा साखर पण आपण वापरत आहोत आणि अतिशय सोपी मेथड आहे साखर बनवायची. लाडू बघा काय मस्त रवाळ झालेले आहेत. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त रवाळ दाणेदार बेसन लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. म्हणजे खूपदा तक्रार असते की हे बेसन लाडू टाळ्याला चिकटतात, रेलतात, बसतात, तुमचं अजिबात ऐकत नाही. तर आजचे बेसन लाडू आहेत ना, अजिबात आपण हट्टी बनवणार नाही आहोत. सगळे अगदी गुणी बाळासारखे सगळं ऐकणार तुमचं आणि एक किलोच्या प्रमाणात बनवतो. तर इथे मी घेतलेलं आहे सहाशे ग्रॅम बेसन. सो सहाशे ग्रॅम बेसन आहे, अर्धा किलो घेतलं तरी चालेल, त्याचंही प्रमाण देते आणि याचंही प्रमाण देते, पण या प्रमाणात बरोबर एक किलोचे आणि थोडेसे वर लाडू बनवून तयार होतात. म्हणजे ऑर्डरसाठी तुम्हाला घ्यायचे असतील तर सहाशे ग्रॅम म्हणजे किती, हे कपचं मेजरमेंट घेतलं, सहा कप एक्झॅक्टली भरले की हे सहाशे ग्रॅम बेसन बनतं. सो अर्धा किलो करायचं असेल तर अर्धा किलो बेसन म्हणजे पाच कप घेतलं तरी काहीच हरकत नाही. हे बेसन आहे ना भाजून घ्यायचं दहा मिनिटं तरी. काय होतं ना, आपण आता या स्टेजला यामध्ये तूप घातलं ना, तूप जसजसं बेसन भाजलं जातं तसतसं तूप हळूहळू हळू वितळायला सुरुवात होते. ते टाळण्यासाठी बेसन मस्त असं गरम करून घेऊयात, कढई बेसन, आणि मग त्यामध्ये तूप घालूयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर बरोबर दहा मिनिटं हे बेसन मी भाजून घेतले. आता गॅस करतेय बंद. आता या स्टेजला काय करायचं, इथे साईडला मी घेतलेली आहे गाळणी, कारण या बेसनमध्ये ना गुठळ्या खूप आहेत. हे रेग्युलर बेसन आहे जे भजीसाठी आपण बनवतो, जाड किंवा रवाळ बेसन नाही आहे. बेसन लाडूसाठी शक्यतो जाड किंवा रवाळ बेसन वापरायचं. आता ते तर इथे वापरलं नाही आहे, मग काय करायचं, याच्यातल्या गुठळ्या तर मोडल्या पाहिजेत, म्हणजे लाडू आपले छान एकसारख्याने रवाळ होतात. त्यामुळे दहा मिनिटं भाजल्यानंतर हे हलकंसं असं चाळून घेणं गरजेचं आहे. ही स्टेप अजिबात मिस आउट करू नका, याने आपल्या बेसनच्या लाडूला खूप छान टेक्स्चर येतं. त्यामुळे यातल्या गुठळ्या मोडून घेणं गरजेचं आहे. आधी मोडू नका, हलकंसं भाजून होऊ दे, बेसन छान गरम होऊ दे आणि मग या गुठळ्या आपण काढून घेऊयात. चला आता याच कढईमध्ये मी घालतीये अडीचशे ग्रॅम साजूक तूप. सहाशे ग्रॅम इथे बेसन घेतले तर अडीचशे ग्रॅम इथे साजूक तुपाचा वापर केला. अर्धा किलो असेल तर दोनशे ग्रॅम पुरेसं होतं. आणि हे चाळून घेतलेलं बेसन आता काय होतं ना, चणा डाळीमध्ये प्रोटीन्स म्हणजे प्रथिनं खूप जास्त प्रमाणात असतात. ती प्रथिनं पचायला हलकी जावीत त्यामुळे लाडूमध्ये तुपाचा वापर केला जातो, स्निग्ध पदार्थांचा वापर केला जातो. म्हणजे हे ना खूप छान कॉम्बिनेशन होतं, पौष्टिक असं, अनलेस अँड अंटिल तुम्हाला मधुमेह आहे. सो आता या तुपामध्ये हे पीठ खमंग असं पंधरा ते वीस मिनिटं मंद आचेवर एकसारखं ढवळत भाजून घ्यायचं. सो एक पाच मिनिटं झालं मी भाजते आणि तुम्ही इथे बघू शकाल आत्ता ना या स्टेजला हे फारसं घट्ट घट्ट वाटतंय, तूप पूर्ण सोक झालेलं नाहीये डाळींमध्ये, पण हे प्रमाण अतिशय अचूक आहे. तुम्हाला हे फक्त घट्ट वाटतं म्हणून यात तुपाचा अजिबात अंश ॲड करू नका. जे प्रमाण दिलं ते अगदी अचूक आणि परफेक्ट आहे. जसं बेसन शिजत जातं, तूप त्याच्यात ॲब्झॉर्ब होत जातं, तस तसं ते बेसनवर तरंगायला सुरुवात होते. त्यामुळे थोडे पेशन्स ठेवायचे बेसन लाडू करताना. काय होतं ना, तुम्ही आत्ताच जर तूप खूप टाकलं ते अगदी पाकासारखं दिसण्यासाठी, तर मग ते लाडू वळ वळता वळले जात नाही आणि मग ते बसतात. सो ते टाळण्यासाठी जे प्रमाण दिलंय ते अचूक आहे, ते फॉलो करा. जरी थोडं आत्ता थिजल्यासारखं वाटलं तरी that's okay. जसं जसं हे आपण भाजत जाऊ तस तसं हे तूप सोडत जातं. आणि तुम्ही बघू शकाल जे काय होतं ना, जेव्हा आपण आधी पीठ दहा ते पंधरा मिनिटं भाजून मग चाळलं की हे ऑलरेडी असं छान दाणेदार झालेलं आहे. सो ही स्टेप गरजेची आहे. म्हणजे जिथे तुम्ही रवाळ बेसन वापरत नाही आहात, रेग्युलर बेसन भजीचं वगैरे वापरताय, तर दहा ते पंधरा मिनिटं पीठ भाजून चाळून मग पुन्हा भाजून घ्या. दाणेदार आणि रवाळ लाडू होणार याची गॅरंटी मी देते. इथे बेसन मध्यम आचेवर एक पंधरा मिनिटं छान भाजून घेतलेलं आहे. गॅस करते बंद. तुम्ही बघू शकाल हे मिश्रण यात जेव्हा तूप घातलं तेव्हा एकदम सुकं सुकं होतं, पण आता बघाल याच्यावर ना छान अशी ग्लेज आलेली आहे आणि मस्त असा घट्टसर गोळा तयार होतो. हे बघा. सो याचा अर्थ बेसन छान भाजलं गेलेलं आहे. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी यूट्यूबवर पटकन मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा. सो आता या स्टेजला पुढे काय करायचं ते बघूयात. चला आता इथे एक परात किंवा डिश घ्यायची आणि त्यामध्ये हे सगळं मिश्रण काढून घेऊयात. आणि हे ना मिश्रण हलकंसं थंड करून घ्यायचं, खूप कडकडीत थंड नाही करायचं, हलकंसं गरमच हवं. यात साखर घालण्यापूर्वी तुम्ही बघू शकाल ही ग्लेज परफेक्ट. आणि आता यावरच मी घालते वेलची पूड. गरम गरम मिश्रण असताना वेलची पूड घालायची, म्हणजे मग तिचा जो स्वाद आहे तो हलकासा छान रिलीज होतो. मिक्स नाही करणार आहे आता, जस्ट हे गरम मिश्रणावर वेलची पूड घालून सेट करण्यासाठी ठेवून द्यायचं. आता ना हलवाईचं म्हणजे मिठाईच्या दुकानात जे लाडू मिळतात ना बेसन, छान रवाळ दाणेदार आणि त्याला हलकीशी साखरेचा जो बुरा असतो ना तोही दाताखाली येतो आणि मस्त लागतो. तर हा बुरा बनवण्यासाठी काय करतात ना, साखरेचा पाक बनवतात खूप घट्ट, म्हणजे त्याची क्रिस्टल होईपर्यंत पाक बनवतात, नंतर ते मिक्सरमध्ये फिरवतात आणि तो बुरा तर यामध्ये वापरला जातो. पण ती प्रोसेस फार टाईम कन्झ्युमिंग आहे, पण चव पण हलवाईसारखी आली पाहिजे. मग काय करते मी इथे इथे घेतलेला आहे मी बतासा. येस, सो सहाशे ग्राम बेसन आहे तर तीनशे ग्राम बतासा घेतली. बतासा नसेल घायचा, पिठी साखर वापरली तरी चालेल, तीनशे ग्राम पिठी साखर वापरा. अगोड किंवा कमी गोड खात असाल तर अडीचशे ग्राम घातलं तरी चालेल. जितकं बेसन आहे त्याच्या अर्धा प्रमाणात प्रमाण हे अगदी अचूक बनतं. सो हा बतासा फोडून घालायचा आणि याची पूड तयार करायची आणि या सगळ्या बताशाची छानपैकी पूड तयार करूयात. चला, हा बतासा मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे आणि मस्त अशी याची पूड तयार केली आहे. आहा, काय छान टेक्स्चर आहे आणि सुवासही मस्त येतोय. वा. चला तर मग इथे आता हे ना मिश्रण हलकंसं गरम आहे, पूर्ण थंड करायचं नाहीये, कोमट असतानाच यामध्ये आपण आता हे साखराचा भुगा जो केलेला आहे बताशाचा, हा सगळा भुगा यामध्ये घालून घेतो. वा. आणि हे आता स्पॅट्युलानेच एकजीव करते आणि हलकंसं आधी मिक्स करून झालं की हाताने हे छानपैकी मिसळून घ्यायचं. रंग बघा काय सुरेख आलेला आहे. काय होतं ना, हे पूर्ण थंड झालं म्हणजे तूप थिजलं जातं आणि मग ते लाडू वळायला जाम कष्ट पडतात. त्यामुळे हलकंसं गरम असतानाच साखर यात घालून घ्यायची आणि हे मिक्स करून घ्यायचं. चला, हे छान असं एकजीव करून झालेलं आहे मिश्रण आणि तुम्ही बघू शकाल अजिबात असं सैल नाही आहे, घट्ट नाही आहे, परफेक्ट अशा कन्सिस्टन्सी. आता काही नाही, आता लाडू वळून घ्यायचा. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये, हव्या त्या शेपमध्ये याचा लाडू तयार करायचा. फार मोठे नाही करत मी, कारण आजकाल तसंही गोड खायचं प्रमाण कमी झालं आहे. खूप मग मोठा केला की गोड खाल्लं नाही जात तितका आणि लोकही घ्यायला कंटाळा करतात. त्यामुळे हे असं लिंबाच्या आकारापेक्षा हलकासा मोठासा हा लाडू वळून घ्यायचा. आणि हा वळताना आहे ना हलकासा उभट गोल करून घ्यायचा, कारण काय होतं ना, लाडू आपण ठेवला की आता हाताच्या उभेमुळे काय होतं, हे तूप आहे ना मेल्ट होतं आणि मग तुम्ही जर फार असा चपटा केला की तो चपटा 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 होत जातो. त्यामुळे हलकासा उभट करायचा आणि हा ठेवूयात डिशवर.
आणि एक दहा मिनिटं झाले की प्रत्येक लाडू पुन्हा एकदा घ्यायचा आणि हलकासा वळायचा, म्हणजे त्याचा शेप जो आहे तो एकसंध राहतो, कन्सिस्टंट राहतो. त्यावर तुम्ही आवडाप्रमाणे सुकामेवा लावू शकता. मी पिस्त्याचे काप लावते, पण काळा मनुका पण खूप छान दिसतो. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत, दिवाळी स्पेशल रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.